ही बघा असली मस्त पैकी वाम भेटलेली आहे. पहिली वाम दिसलेली आहे.
दिसलेले आहे वाम आणि बघूयात आता काढतोय का तिचा काम.
बघूया भेटते का तिचा. आजी आजी किती भरणार काय माहित नाही. नशीब इतका हे आहे,
काय आहे?
नशीब एकदम कडक आहे. रोज तीन चार दिवस पाणी नव्हतं येत नदीला, परत नदीला पाणी आलं. चला मस्त थंडी पडली आणि हा आपला पाग, या पागाने आज आपल्याला काय भेटतंय ते बघूया. ये
नवीन पिशवी घ्यायची आहे ती ठेव होतच
इथं ठेवू, नाही भेटली तर हिलाच घेऊन जाऊ. चल बेटा, कोपरी भरतो, पक्काच पहिलाच काहीतरी करतो.
कोपरीवर.
आमच्या आधीच कोणतरी नदीत करतात मच्छीमार पिसाळले थंडीचे.
तो उपवास तर काय करतोय ना की समजाय ना.
चल बघूया, चला follow me, come on come on. आज कुठला अनुभव येते तो बघूया.
हे खोचेर बिचेर घेऊन आलं हे नक्की मारतान काय काय रे?
आणि आत्ता झाला तुझं आत्ता झालं नाही रे, कमी आहे.
हा आता आलं ना, हे कमी आहे म्हणे.
हाँ क्या है
मारो मारो मछली मारो।
क्या है
ये देखो इधर भी मछली हम लोग लगाया जाला जाला लगा, छोटा छोटा मछली है।
क्या लगा जाले में? छोटा छोटा पानी आया क्या अभी?
हाँ,
गागडे तोंडात
पानी अभी कम रहा है, बहुत पानी कम है।
कम कम है, चलो हम जाते हैं फिर.
हम्म,
मच्छी का पीछे किधर है तुम्हारा?
हे काय धरलाय?
इसी नहीं है।
ऐसे है क्या?
हाँ
क्या है या क्या बनाया है ये क्या है?
हाँ?
बद्यावर कसलं कडे है?
ये देखो इधर
ए हे जाऊ दे इकडे बघ.
हा हे बघ, बारीक बारीक मासे लागले. थांबतो, बघितलं मी त्याचा परशा.
वीडियो बना रहा है क्या?
हे बघा, हा बारीक बारीक पकडलं ना एकदम बारीक सारीक. कांडाला मस्त आहे रे, फार बारीक बारीक धरतय ना.
आणि हा बघ कसला मोठा परचा.
हा बघा ह्याचा
हा बघा, ह्याला बोलतात परचा. आणि ह्या आता मासा दिसला ना का खपकन टाकला. तुम्ही ते इकडे होते का तो होडीतून एक असा फेक व्हिडिओ बनवतात माहिती, असा उडी मारतात, त्यातला हा परचा आहे गुरुवाले.
ते मंगूर काय.
चलो
अच्छा
तर आपली कोपरी भरली आपण. क्या दिखा? छोटा मछली.
मला तर ते वाम होते
ए वाम पहिली वाम दिसलेली आहे.
दिसलेले आहे वाम आणि बघूयात आता काढतोय का तिचा काम.
बघूया भेटते का तिचा काम. इकडे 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 ये इकडे
इकडे आले
हा
कुठं आहे?
इकडं आहे.
गेलेली आहे वटी. नाही कुठं आहे?
थरमार थरमार गेली. खरे आलाय
इकडं मार. गेली कशी काय?
काय माहिती. तुझं वल्लास वाटत आहे.
काय चालले काय माहिती नाही.
बघूया चल बाहेर ते कुठे येशील इकडे.
सुक्यावर दिसलेली वाम गेली डायरेक्ट. असं कसं होणार? आणि ह्या आला काय खऱ्या
ना मासा आलात बऱ्यापैकी बारीक.
वाम कशी गेली?
तिला जायचं असेल.
पकडली असती परवडला.
अरे
पहिला एक खऱ्या भेटला. आपली वाम कशी काय गेली? वाम कशी गेली? शे चल वामबीलाच बघू, वाम आहे तिथं अजून. दुःख झाले, पहिलाच मासा असा जाणे चुकीचे आहे. एकदम अलगच दिसलेली सुक्यावरती वाम गेली.
बांबूच आहे.
आता भेटलेलीच आहे, तर तिला सोडत नसतो. सुक्यावरती गावतावरती सोडली ना,
हा
गावतावरती सुटली. हे बघा. आणि ही चाल अथांग प्रयत्नानंतर असं वाटलं नव्हतं ही भेटल, शेवटी भेटलेली आहे वाम. कुठं आहे?
हे बघ इथं आहे.
जास्त वलवल नाही करत, तिला दाखवतो तुम्हाला फक्त एवढा. ती पण लय वलवल करते.
ही बघा असली मस्तपैकी वाम भेटलेली आहे. अशी जी एक तिथं सुक्यावरती होती पण ती गेली, काय हरकत नाही, चान्स आहे ना अजून.
हा
ही भेटली म्हणजे, ही वाम भेटली म्हणजे आम्हाला चान्स आहे असा असा आमचा शिक्षण सांगतो. एक मासा गेल्यावर दुसरा मासा भेटणे थोडासा चान्सेबल असतं. मस्त की थंडी पाडायला सुरुवात झाली, गारटलोय तसा. राहुल जॅकेट विकेट घालून आलाय. पारला तर कसा होईल त्याची कुल्फी, तुम्ही इमॅजिन करा.
इमॅजिन पण करो नाही का बस.
तर आपण असेच वडून नाही काढणार, मासा दिसेल ते त्याला चेपायचा
शिवड्यासला सोडून काढशील ना?
नाही, त्याला पण चेपून
बघ तो दिसला तर मी वाडायचा विचार पण नाही केलाय.
काढायचा विचार पण नाही करायचा. बऱ्याच दिवसांनी ह्या साईडला फेरी झाली.
तेच बोललो.
वा करवा
हो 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 तो गेला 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 हाड गेला.
असतं स्पीड आहे त्याला.
मग काय हे बाबा
पद्धतशीर बसलेली आहे. पुढे टाकलं बाजूला दिसतंय का बघ, खाली खाली घेतोस तू, वरतीच असणार, तिकडे जाणार आहे. दिसतंय?
नाही हे बघ
ओके ही बघा, तुला एक जागेवर न्यायला लागेल.
धरलीस काय?
पलाली इथं समोरच ठेव, समोरच ठेव.
मला वाटलं तर खाली आली असं वाटलं.
वाटला
हम्म.
बघ मग खाली पाटी आलोच पाटी. इकडे बघ, इकडे बघ, कुठं गायब झाली? पागेर बसलोय.
जोरात आलती तर इकडं खालीच आलती तर इकडं खालीच जोरात.
हा
तू जेव्हा हे केलंस धरलीस ना काय ठिकाण
गायब दिसते का?
तेच बघतोय.
गेली.
पळाली ना
हम्म
डायरेक्ट तिने सूर मारला,
चांगलीच जागरा आणली.
डायरेक्ट पशार झाली. एक सन्नाट वाम गेल्यानंतर तर आम्हाला काय भेटते पाहू. पाण्यात पण जरा पाणी गरम असते तर त्याला वाफ येते. वरचा टेम्परेचर फुल डाऊन झालाय.
हो खरबा <laughs> तो
एक सपाटा खरबा दिसलाय. त्याला खरब्यांवर विश्वास नाही अजिबात.
बोल, खरबांना विश्वासच नाही, मला पण नाही.
पण ते पागेर पडल्यावरती सूर मारत पहिलाच,
हम्म
आणि आत्ता पण सूर मारलेला आहे.
मारला ना
मारलं
मग काय, पाणी जास्त होतं रे, सुका असतं तर भेटला असता.
तिथंच आहे. अरे हे पण कसं नाही आला,
अरे तिथंच आहे तो, टाक परत.
तो नाही, तो गेला, तो मोठा गेला हो.
हा बघ, नाही तोच आहे, तिथंच होता.
अरे तो मोठा गेला हो.
अरे आवाज जिथं होता तिथंच आहे तो.
अरे इथं होता,
नाही मला इथंच मी त्याला बघितला. माझी बॅटरी मी तशीच ठेवले. टाक पुढं बघू.
जिथं आहे तिथं आहे काय
तो बघ तिथंच आहे तो, हेच आहे ना,
आहे ना?
आहे तो काय तिथंच आहे. आला आला आता आला.
हा आला
नाही खतबलला ना तिथंच बसला बरं. तो बघ तोच आहे ना, का आलाय? पागेरच आहे काय? पागेराला तो हे झाला, ढुसके दिले त्याने. हा तो बघ
फुल चिपकलेला तो.
आता गेला ना
हो
तो पागेरला खरबलला एकदा, तुला बोललो ना आला.
तो आता मी हात टाकल्यावर तो हे झाला.
हा ते तू पहिल्यांदा जेव्हा पागेर टाकलास ना तेव्हा ते हल्लीच नाही, ती तिथंच राहिली. तर सेकंड टाइम टाकलास ना त्यावेळेला ते थोडीशी हल्ली आणि तिथंच बसले. त्यानंतर परत तू पागेर हाताने टाकलास ना त्यावेळेला ते हल्ल्याने क्रॉस झाली.
तिला हात लावला
नंतर हात लावल्यावर ते डायरेक्टच पळाले.
बरणी पळाली.
असे
तिला शेपली मी हाताने, बरं काय आहे
असे. हा बघ खरबी दिसली ना,
गेली. एवढ्या गावात काय ती घटना आहे. तो तो मागाचा घर बघ. भेटली भेटली आहे, जाणारच होती पण ही बघा धरलेली आपण, दाखवू शकत नाही अख्खी कारण मी पाण्यात होत होता.
वा बाय वाम कुठे गेली? हे बघ हे बघ,
पायाखाली बॉटल छोटीशी वाम दिसले.
बत्तीस किलोची.
छत्तीस किलो.
हम्म.
हो, आज आमच्या चार वामी गेल्या, चार. समज नाही कधी तर असं वाटतं भेटत नाही, त्यात पण ते येतात. सुक्यावरती वामी गेले.
काय दिसत रे? काय दिसला?
मले
हा बघ हा बघ, ह्याला घे.
सापाडा भेंड मला, सापाड्या भेंड मल्याचा पोऱ्या. हे बघा अजून इथं पण काचा आहेत,
हा कोणतरी फोडला असं वाटतंय रे.
कोणतरी बॉटल फोडल्यात सगळ्या, ते एवढ्या काचा नसायच्या. चला तर व्हरायटी ऑफ मले गोळा करू. मल्या भेटला एक, खऱ्या भेटला, अजून एक मल्या भेटला. एवढा पागल्यानंतर आत्ता आम्ही पागीर सुक्यावर साफ करायला काढले ना,
होय.
म्हणजे आज मले पण तेवढे दिसत नाही. प्रत्येक वेळी वेगवेगळे अनुभव घेणे हा आमचा आमचा आता काय जन्मसिद्ध हक्क झालेला आहे. कधी असं वाटेल की आलो आणि जाम मासं भेटणार, असा दिवस आमचा कधी उजडेल काय माहिती.
उलट काही दिवसांनी ते पण दिसतील का नाही असं होणार आहे.
हो, तरी पण त्यातल्या त्यात व्हरायटी मले.
ही एक शिंगटी आले, कुठून आली काय?
आहे शिंगटी आली. Variety variety
Variety of fish शिंगटी. आज काय सांग, आणि व्हरायटी ऑफ फिश मधला एक
अरे चिंबोरी पण आली. त्याला मोडू नका, अख्खी करायचं.
चिंबोरी. हे बघा, छोटी आहे पण ओके. चल, ही ही जामच छोटी आहे, हिला जाऊ दे ना. तर मित्रांनो, आपली मासेमारी झाली आणि आपल्या दोन तीन वामी गेल्या ना.
हा,
एक तर सुक्यावरती पहिलीच गेली, नंतर एक पण तशीच होती, ती पण गेली. दोन आणखीन एक अशा तीन वांबी गेल्या.
नंतर अजून एक गेली.
त्यातल्या भेटल्या किती?
एक दोन भेटल्या काय?
एक का दोन? नाही, हे बघा, तुम्हाला दाखवतो वरतूनच.
एकच भेटली ना.
तर आजची आपली मासेमारी किती झाली ती.
काय माणूस.
मासेमारी दोन चिंबोऱ्या. ए इकडे ये, त्यांना जाऊ दे आतमध्ये. आणि अशा तऱ्हेने आज बारीक बारीक माशांसोबत एक खरबाता त्याशी भेटला होता. ही एक वांब भेटली आणि त्यातल्या तीन दोन मोठ्या वांबी आपल्या गेल्या. तर आजची ही मासेमारी तुम्हाला नाईट फिशिंग कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. मस्तपैकी थंडी पडायला लागले. या टायमात ॲक्च्युली शिवड्याची टोला भेटतात, पण आम्हाला काय माहिती काय झालं, नदीत मासाच नाही भेटत आहे. त्या वांबी तरी भेटतायत ते नशीब. पण लवकरच आपण शिवडे पण पकडू. लवकर आमचा एक प्लॅनिंग आहे, तो तुम्हाला व्हिडिओ मार्फत भेटेल पाहायला. तो राहुल राहुल बोललाय आता, दादा एवढं पकडायला जाऊ आपण, कशा पद्धतीने असणार आहेत ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. ह्याच्यानंतरच तो व्हिडिओ येणार आहे. चला, आजच्या मासेमारीला एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.